ध्रुवाची गोष्ट खोटी असली पाहिजे. पण कोणती ध्रुवाची गोष्ट खोटी असली पाहिजे असं मी म्हणतो आहे? त्यासाठी मुळात जी गोष्ट मी खोटी असली पाहिजे असं म्हणतो आहे ती गोष्ट, ध्रुवाची मूळ गोष्ट काय आहे हे तर आपणाला माहीत असावं लागेल आणि मग त्यानंतरच ती खरी की खोटी यासंबंधी काही चर्चा करता येऊ शकेल. तर त्यासाठी आधी मी मुळात ध्रुवाची गोष्ट काय आहे हे अगदी थोडक्यात 2 मिनिटांमध्ये सांगतो आणि त्यानंतर 2 मिनिटांमध्ये ती खरी की खोटी यासंबंधी 2-4 शब्दामध्ये चर्चा करतो. तर मूळ ध्रुवाची गोष्ट अशी आहे. एक राजा आहे, त्याचं नाव उत्तानपाद. त्याच्या 2 राण्या आहेत, एक आहे आवडती आणि दुसरी आहे नावडती. आवडत्या राणीचं नाव आहे सुरुची आणि नावडत्या राणीचं नाव आहे सुनीती. दोघींनाही पुत्र आहेत. आवडत्या राणीच्या पुत्राचं नाव आहे उत्तम आणि नावडत्या राणीच्या पुत्राचं नाव आहे dhruv. दोघंही अजून लहान आहेत, दोघंही राजपुत्र लहान आहेत, 8-10 वर्षाचे असतील. आणि मग एकदा राजा बसलेला असताना हे दोघंही राजपुत्र त्याच्या आसपासच खेळत होते. खेळता खेळता कदाचित राजपुत्र, आवडत्या राणीचा मुलगा उत्तम थकला असावा आणि म्हणून तो आपल्या पित्याच्या मांडीवर बसण्यासाठी गेला. तेव्हा त्याच्या पित्यानं म्हणजे उत्तानपाद राजानं त्याला आपल्या मांडीवर बसवून घेतलं. ते बघितल्यानंतर नावडत्या राणीचा पुत्र dhruv, त्यालाही कदाचित वाटलं असेल की आपणही आपल्या पित्याच्या मांडीवर जाऊन बसावं, म्हणून तोही आपल्या पित्याच्या मांडीवर जाऊन बसला. कदाचित नाईलाजानं असेल, कदाचित राजाला आपल्या पुत्राबद्दल म्हणजे नावडत्या राणीचा असला तरी सुद्धा आपलाच पुत्र आहे म्हणून ध्रुवाबद्दल प्रेम वाटलं असेल आणि म्हणून त्यानं ध्रुवाला सुद्धा आपल्या मांडीवर बसू दिलं. राण्या जरी नावडत्या असल्या किंवा आवडत्या असल्या तरी सुद्धा त्यांची संतती आवडती किंवा नावडती असेलच असा काही नियम नाही. त्यामुळं जरी ध्रुवाची आई राजाची नावडती राणी होती तरी सुद्धा कदाचित तिचा पुत्र dhruv हा राजाला आवडणाराच असू शकेल, माहीत नाही. पण राजानं ध्रुवाला आपल्या मांडीवर बसू दिलं एवढं मात्र खरं. आणि मग दोघंही पुत्र आपल्या पित्याच्या मांडीवर बसलेले असताना तेवढ्यामध्ये तिथं राजाची आवडती राणी सुरुची तिथं आली आणि तिनं जेव्हा पाहिलं की आपल्या पुत्राबरोबरच आपल्या सवतीचा म्हणजे राजाच्या नावडत्या राणीचा पुत्रसुद्धा ध्रुवसुद्धा राजाच्या मांडीवर बसलेला आहे, तेव्हा ते तिला अर्थातच आवडलं नाही. तिला ध्रुवाचा रागसुद्धा आला आणि म्हणून ती राजाकडे गेली, राजाजवळ गेली आणि तिनं ध्रुवाला ओढूनच राजाच्या मांडीवरून दूर केलं आणि रागावून ती त्याला म्हणाली की आपल्या पित्याच्या मांडीवर बसण्याचा तुला काहीही अधिकार नाही, राजाच्या मांडीवर बसण्याचा तुला काहीही अधिकार नाही, ते स्थान तुझं नाही. आता लहानग्या ध्रुवाला, 8-10 वर्षाच्या या ध्रुवाला कितपत हे समजलं असेल, मान अपमान सन्मान याबद्दल माहीत नाही, पण तो रडत रडत आपल्या आईकडे गेला. आणखी तिला म्हणाला की माझ्या पित्याच्या मांडीवर जर मला बसण्याचा अधिकार नसेल, माझ्या पित्याच्या मांडीवर बसणं हे माझं स्थान नसेल, माझ्या पित्याच्या मांडीवर जर माझं स्थान नसेल तर मला कुणीही कधीही जिथून उठवू शकणार नाही असं माझं स्थान आहे तरी कुठं? मी कुठं बसल्यानंतर मला तिथून कुणी उठून जा असं सांगणार नाही. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली की बाळा, असं अढळपद म्हणजे ज्या ठिकाणावरून आपणाला कुणीही उठवू शकणार नाही असं अढळपद स्वतः निर्माण करावं लागतं. त्या पदावर आपणाला स्वतः जाऊन बसावं लागतं, पोहोचावं लागतं, ते जन्मजात मिळत नाही. मग लहानग्या ध्रुवानं आपल्या आईला विचारलं, मग असं स्थान मला कसं मिळवता येईल? तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली की तू अरण्यात जा, भगवान विष्णूंची तपश्चर्या कर आणि त्यांना प्रसन्न करून घेतल्यानंतर त्यांच्याकडून असं अढळपदाचं वरदान मागून घे आणि तुझ्यासाठी तुझं स्वतःचं अढळपद निर्माण कर. आणि मग आपल्या आईच्या मार्गदर्शनाप्रमाणे लहानगा dhruv अरण्यामध्ये गेला. त्याला वाटेमध्ये नारद मुनी भेटले आणि मग नारद मुनींच्या मार्गदर्शनाप्रमाणे या लहानग्या ध्रुवानं भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली आणि भगवान विष्णू प्रसन्न झाल्यानंतर त्यांना वरदान मागितलं की मला अढळपद मिळालं पाहिजे, अढळपदी पोचायचं आहे. तेव्हा भगवान विष्णूंनी त्याला उत्तरेच्या दिशेला dhruv tara बनवून टाकलं, dhruv नक्षत्र dhruv tara बनवून टाकलं. असं ही मूळ पौराणिक कथा. आणि ही मूळ पौराणिक कथा खोटी असली पाहिजे असं मी म्हणतो आहे. आणि याला काही कारणं आहेत. आता याचं मूळ कारण असं की अढळपद असं आपण ज्याला म्हणतो तसं अढळपद कुठल्याही ताऱ्याला नाही, म्हणजे ध्रुवाला सुद्धा अढळपद नाही किंवा तो सुद्धा अढळ नाही. 26-27 हजार वर्षानंतर ध्रुवाचं स्थान बदलतं, म्हणजे पृथ्वीचा dhruv बदलतो. हे शास्त्रीय सत्य आहे. या आधी म्हणजे वर्तमानकाळी <coughs> पोलारिस हा तारा पृथ्वीचा dhruv tara आहे. तर यापूर्वी थुबन हा पृथ्वीचा dhruv होता. आणि या पोलारिस नंतर काही 14, 15, 16 हजार वर्षानंतर वेगा या ताऱ्याला ध्रुवाचं स्थान मिळेल. हे झालं शास्त्रीय सत्य. पण आपण जी पौराणिक कथा बघतो आहे त्या कथेला या शास्त्रीय सत्याशी काहीही घेणं देणं नाही. शास्त्रीय सत्य आणि पौराणिक कथा यांच्याशी आपण इथं आपणाला कुठल्याही प्रकारची तडजोड करायची नाही किंवा त्यांच्यामध्ये संबंध जोडायचे नाहीत. त्यामुळं कथेपुरतं आपणाला बघायचं आहे की ध्रुवाची गोष्ट खरी की खोटी. तर त्या दृष्टीनं सुद्धा, या पौराणिक कथेच्या दृष्टीनं सुद्धा ही कथा ध्रुवाची खोटी असली पाहिजे असं मी म्हणतो आहे. आणि त्याची कारणं आहेत अशी की dhruv हा एक अत्यंत लहान मुलगा आहे, 8-10 वर्षाचा, आणि त्याच्या आईनं त्याला अरण्यात तपश्चर्या करण्यासाठी एकट्याला जाऊ दिलं असेल काय, हा मला प्रश्नच पडतो. आपली आई तर आपणाला अंधारात सुद्धा जाऊ देत नाही, आणि मग एकट्याला ध्रुवाला अरण्यात, दाट अरण्य, घनदाट अरण्यामध्ये त्याच्या आईनं कसं पाठवलं असेल, कसं जाऊ दिलं असेल, ही मला एक शंकाच वाटते. शिवाय दुसरी गोष्ट अशी की dhruv हा लहान मुलगा आहे तो, आणखीन या लहान मुलाला मान, अपमान, सन्मान, अढळपद या संबंधीच्या याच्या जाणीवा खरोखरच किती तीव्र झालेल्या असतील. म्हणजे याला असं मान सन्मानासंबंधी आणि अढळ स्थानासंबंधी काही समज येण्याची त्याचं वय तरी आहे का? आणि आपण जर पाहिलं, जर अगदी माझ्या उदाहरणासह जर बघितलं तर आपण आपल्या आजूबाजूला, आपल्या चहूबाजूला बघतो की आपण तर घडी घडी अपमान सहन करत असतो. म्हणजे आपण घरामध्ये अपमान सहन करतो, गल्लीमध्ये अपमान सहन करतो, आपल्या कार्यालयामध्ये अपमान सहन करतो, सभास्थानी आपण अपमान सहन करतो आणि तरीही आपण अत्यंत कोडगेपणानं तडजोड करीत हसत हसत आपले अपमान सहन करत राहतो आणि आहे त्यामध्येच समाधान मानून राहतो. आपणाला काही असं वाटत नाही कधी की आपण असं एखादा उच्च स्थान मिळवावं किंवा अढळपद मिळवावं. अर्थात मला हे म्हणायचं नाही की 26-27 हजार वर्ष किंवा 30-50 हजार वर्ष टिकून राहील असं अढळपद आपणाला मिळेल न मिळेल त्याबद्दल मला नाही काही बोलायचं, पण किमान आपल्या आयुष्यापुरतं, <coughs> आपल्या मर्यादित अशा 100-50 वर्षाच्या आयुष्यापुरतं, तेवढ्या आयुष्यापुरतं का होईना आपणाला 5 वर्षाचं 10 वर्षासाठी टिकणारं असं अढळपद, असं उच्च स्थान मिळवण्याची आपल्यामध्ये जिद्द निर्माण होते का कधी? म्हणजे आपणाला फार मोठं अगदी दीर्घकालीन 3000 वर्ष 5000 वर्ष टिकणारं अढळपद मिळणार नसेल, पण किमान 5-10 वर्ष 100 वर्ष टिकू शकेल असं अढळपद, असं उच्च स्थान, असं एखादं कर्तृत्व दाखवण्याची जिद्द आपल्यामध्ये निर्माण होते का? आपल्यामध्ये तर अशी जिद्द फारच अपवादानच निर्माण झालेली दिसते. <coughs> आणि मग या लहानग्या ध्रुवाच्या मनामध्ये अशी जिद्द निर्माण कशी झाली असेल हा मला एक प्रश्नच पडतो. आपणाला असं अढळपद मिळवण्याची आपल्यामध्ये काही जिद्द निर्माण झालेली नसते. आपण आपलं कोतं आयुष्य, मर्यादित आयुष्य कोडगेपणानं, हसतमुखानं तडजोडी करीत जगत राहतो. तरुणपणी आपल्यामध्ये ती जिद्द निर्माण होत नाही आणि मग मध्यम वयामध्ये आपणाला तडजोडी करतच जगत राहावं लागतं आणि अपमान सहन करावे लागतात. आणि मग असं असताना आपणाला ध्रुवाच्या गोष्टीवर कसा विश्वास ठेवता येईल हा मला प्रश्नच पडतो. यावर काही लोक असं म्हणू शकतील, त्यांची ही एक सबब असते किंवा हे एक कारण असतं की आमच्या पुढं असे आदर्श तरी कुठं आहेत की ज्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी आणि अशा आढळपदी पोहोचण्याची जिद्द आमच्यामध्ये निर्माण व्हावी. असे प्रेरणास्रोत किंवा आदर्श आमच्यासमोर आहेत तरी कुठं? आणि मग आम्ही प्रेरणा घेऊन जिद्दीनं पेटून असं कर्तृत्व दाखवावं तरी कसं? तर यांची ही सबब अत्यंत लंगडी आणि अत्यंत चुकीच्या पायावर आधारलेली आहे. ध्रुवापुढं कुठं असा आदर्श होता? त्याला कुठला आदर्श नव्हताच, तरीसुद्धा तो अशा जिद्दीनं पेटून उठून अढळपदी पोचण्यासाठी त्यानं कठोर तपश्चर्या केलीच आणि मग तसा त्याच्या पुढं आदर्श नसला तर जर dhruv ते करू शकत असला तर आपणाला करायला काय हरकत असते? पण आपण काही ते करत नाही आणि आदर्श नाही असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी आपल्या पुढं आपल्या डोळ्यासमोर छत्रपती shivaji महाराजांचं नाव येत नाही का? त्यांचं थोर व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर येत नाही का? कदाचित आपणाला छत्रपतींच्या योग्यतेचं कर्तृत्व दाखवता येणार नाही, पण आपल्या सांप्रतकाळी असे अनेक आदर्श, असे खरं तर अनेक dhruv आपल्या अवतीभोवती मर्यादित अर्थानं असे अढळपदी पोचलेले, dhruv तारे बनलेले, आपापल्या क्षेत्रामध्ये dhruv तारे बनलेले असे अनेक कर्तृत्ववान व्यक्ती आपल्या अवतीभोवती आहेत. एखादा सचिन तेंडुलकर असतो, गावस्कर असतो, खेळाडू क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत, कला क्षेत्रामध्ये लता मंगेशकर आहेत, अमिताभ बच्चन आहेत, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, आणखीन शास्त्रीय संशोधनाच्या क्षेत्रामध्ये आहेत. आपल्याकडे डॉक्टर APJ Abdul Kalam आहेत, जयंत नारळीकर आहेत आणि आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरचे कितीतरी अशी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांचे आदर्श आपणाला घेता येऊ शकतात. त्यांच्या त्यांच्या मर्यादित क्षेत्रामध्ये, त्यांच्या त्यांच्या मर्यादित आयुष्यामध्ये का होईना पण त्यांनी 100, 200 आणि 500 वर्ष टिकाऊ स्वरूपाचं अढळपद मिळवलेलं असतंच. ते हजारो वर्ष कदाचित टिकणारं अढळपद नसेल, पण 5-10 वर्ष टिकू शकेल एवढं अढळपद तर त्यांनी मिळवलेलं असतंच. आणि मग एवढं सगळं शास्त्रीय संशोधन किंवा शैक्षणिक कर्तृत्व किंवा क्रीडा क्षेत्रामधील कर्तृत्व, कला क्षेत्रामधील कर्तृत्व हे दाखवणं आपल्यासाठी जर थोडंसं कठीण जाणार असेल तर किमान आपल्या नेहमीच्या कार्यालयीन क्षेत्रामध्ये, आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण IAS IPS व्हावं किंवा डॉक्टर इंजिनियर व्हावं, एवढं तरी मर्यादित कर्तृत्व की जिथं पोचल्यानंतर आपणाला सहजासहजी आपल्या मर्यादित क्षेत्रामधून, मर्यादित वर्तुळामधून कुणीही आपल्या जागेवरून बाजूला करणार नाही असं स्थान मिळवता येणं शक्य असतं, पण ते आपण मिळवण्याचा प्रयत्न करत नाही आणि मग अत्यंत कोतं आयुष्य जगत राहतो. आणि असं असल्यामुळंच आपणाला असं वाटतं की कदाचित ध्रुवाची गोष्ट खोटी असली पाहिजे, पण खरं तर तसं नाही. मुळातच आपल्या अवतीभोवती सुद्धा असे मर्यादित अर्थानं ध्रुवपदी पोचलेले, अढळपदी पोचलेले अनेक ध्रुव तारे आहेत. आणि मग म्हणूनच असं म्हणावं वाटतं की ध्रुवाची गोष्ट तर खरीच असली पाहिजे, ती खोटी कशी असेल? आणि मग फक्त एवढंच म्हणता येऊ शकतं की ध्रुवाची गोष्ट खरीच असली पाहिजे. फक्त आपण त्या गोष्टीकडं कुठल्या दृष्टीनं बघतो, कशा प्रकारे त्या कथेपासून प्रेरणा घेतो, यावर ध्रुवाची गोष्ट खरी की खोटी यासंबंधी आपला निर्णय अवलंबून असेल. धन्यवाद.